उभ्या करा. बावन्न सुटतोय, साठ खाले, सत्तरचे बैलगाडी मला गाड्या झुपाय घ्यायचे सत्तर वाले. या बापू गती सोडा. सुट्टी मेकर खाली पाय बघा, चुकून पट्टीच्या पुढे पायाला निकाल कॅन्सल आहे. गाड्या उभ्या करा.
वळा बावन्न सुटण्यासाठी सज्ज झाला. सुंदर असं मैदान महालक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित केलेला देशमुख पट्टा एकसष्ट फट्यांचं मैदान.
काय होतंय? अय सुट्टी मेकर काय होतंय? वळवळ करणारे सुटला. बावन्न सुटला या मैदानातला आणि बावन्न मध्ये लढत चालू झाली. नऊ गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. आठ गाड्या पळतायत आणि आठ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
लढतीत कोण बाजी मारतय? सुंदर अशी लढत आहे. चिलीपिलीचा खेळ आहे.
बघा शिस्त पाहिजे.
आला
ए मागच्या ड्रायव्हर वळून धरकी.
कसा वळून धरल मागून चिटकणार दुसरा.
काल त्यामुळेच बैल मोडला एक.
घ्या त्रेपन्न लावून घ्या, घ्या त्रेपन्न लावून घ्या. एक लाख स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमारे महाशिरा संजय पाटील एकसष्ट पडा. तीन लाख तानाजी वलेकर उंबरवळे. चार लाख संत भगवान प्रसन्न समर्थ हिरे उंबरगाव. पाच लाख कैलासवासी केशरताई ठोंबरे ढेगाव. सारा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर धनंजय तरंगे तरंगा.
गाड्या क्रमांक बावन्नचा निकाल. बावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सोनेरा इलेक्ट्रिकल पहलवान ऋषिकेश जाधव आमदार बहात्तर बहात्तर कडेगाव हिंद केसरी तुषार ड्रायव्हर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
त्रेपन्न मध्ये सात लाख श्रावणी घनश्याम चव्हाण किशोरी. आठ लाख अरबाज शेठ मलानी याचा the king सुलतान नातेपदे. नऊ लाख कुमारी संस्कृतीताई विरकर मसाईवाडीकरांची रायफा. आणि दहा लाख हेतांश राहुल शेठ चौर चौधरी कटाई टोल नाका मालगाव राऊतवाडी. हा क्रमांक त्रेपन्न.
घ्या गती घ्या. सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. सुट्टी मेकर लय वळवळ केली म्हणजे लय पळतोय असं नाही. चांगली सवय आणि चांगली शिस्त आपल्याला वासराला लावायचे. सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक त्रेपन्न सुटला. बघा कोण कुठल्या तासात पळतोय, गाड्यावर लक्ष द्या.
एक
लढत चालू आहे त्रेपन्न मध्ये. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय? त्रेपन्नावा गट विजेता कोणाच्या नशिबी? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा शिस्त महत्वाची आहे.
अतिशय सुंदर मागणं येऊन निकाल घेतला. ए अडकला बघा, ड्रायव्हर बोलून धरा. नाही झोपला. ए उठला ते बैल सोडा, धरा त्यांना उचला. चला गाड्या सोडून या, या गाड्या सोडून या.
गाडा क्रमांक त्रेपन्नचा निकाल, त्रेपन्नचा निकाल आहे.
ए
तास क्रमांक ऐका की आहे का बरोबर? चार नाही तीन आहे. तास बघा की. हा बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या, गाडीत जाऊन बघा, काय अडचण नाही.
या लावून घ्या, चोपन्न लावून घ्या. एक लाख खंडेराव प्रश्न मारुती बोराळे, दोन नेत्रा फार्मा सुभाष गायकवाड सांगवी मारुती तुळजा तुळजापूर, तीनला सुट्टीमेकर हुसेन शेख उमरे वेळापूर, चारला बिरोबा प्रसाद मूर्ती कंस्ट्रक्शन रेंगे, पाचला आदिल बाबा भास्कर नेवासा, सहाला डॉक्टर तुकाराम थवले उपसरपंच खुडवळ, सातला खंडा प्रसाद सानिया विठ्ठल वाघमोडे उपसरपंच धंदेवाडी, आठला अनुष कांबळे सर्जे पाटील एकसष्ट पटा, नऊला धर्मा प्रसन्न केशव फडतरे गुणावळे आणि दहाला कृष्णदेव महाराज प्रश्न हर्षद जाधव पुसेसावळी. हा गट क्रमांक चोपन्न सोडायचा. सुटला सुटला चोपन्न सुटला आणि चोपन्न मध्ये लढत चालू. सुंदर अशा गाड्या पड आहे, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारताय? अतिशय सुंदर अशी शेवटच्या क्षणापर्यंत हे वर्चस्व.
गाड्या क्रमांक चोपन्नचा निकाल. चोपन्नचा निकाल तास क्रमांक पाच मधून धावली गाडी श्री शनिदेव प्रसन्न ऐरो मामा पाचकर नेवासा यांचा सर्जा आणि वजीर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. वीर बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
ऐ चला गाड्या सोडून येणारे चला बाहेर न्या. या लावून घ्या, पंचावन्न लावून घ्यायचा. एक ला बाळकृष्ण माऊली आई तुळजाभवानी प्रसन्न नंदेश्वर यांचा आदत किंग पाटील. दोन ला मार्तन मल्हार क्लब येलापूर. तीन ला रामबा पाटील जयपाल भैया अंतरंगे चाकरिका. चार ला श्रीतिका अरविंद आंबाडे शनी शिंगणापूर शिवण्णा संदीप लांडगे संगमनेर. पाच ला उत्तम कोकणे यांचा घरचा साथ. सहाला माऊली डान्सला मोहित शिवाजी दळवी वावर हिरे. सात ला रावल्या ग्रुप गुरसाळे. आठ ला खलनायक ग्रुप पिटकेश्वर. नऊ ला जनार्दन प्रसन्न कचरेवाडी सावकार ग्रुप निमगाव. आणि दहाला श्रावण दमाने आकाश नगर धैर्यशील गणेश काळे हा गट क्रमांक पंचावन्न सोडायचा आहे.
घरी घरी जायचं, फ्रीज मधलं पाणी पिऊन निवांत यायचं.
या लावून घ्या बापू, पंचावन्न लावून घ्यायचा. सोडा बापू, पंचावन्न सोडा. साठ खालच्या एकसष्ट ते सत्तर वाले गाड्या झुकून सज्ज एकसष्ट ते सत्तर. एक वाजून गेल्या. दोन वाजता सगळे गट संपले पाहिजे.
मोकळं जाते एक एक कॅमेरा पशी आपला लाईव्ह काढतो बस तिथं लाईव्ह दाखवा मग. कुठलं ह्याच आहे लाईव्ह? ही कुठली आहे?
जरा एक नंबर दोन नंबरचा असाल तर बैलगाडीवाला गाड्या उभा करा, करा गाड्या उभा करा.
गड क्रमांक त्रेपन्नचा निकाल, जो पेंडिंग निकाल होता.
आज गर्दी कमी झाली. काल लय पावसाने झोपाटली. ह्याच्या खाली बसलो कपडे वाळली पण आज वाटतं यार, काय सांगता येत सगळं चालू आहे. चालायचं लाईव्ह काढायचं का बाबा?
गाडी क्रमांक चोपन्न मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. महाराष्ट्र चॅम्पियन कॉकटेल शिवन्या सगळ्यांना सेना शिवाजीराव महिपती टाकवे, योगेश मामा साठे, विजय शिवाजीराव टाकवे, अध्यक्ष अखिल भारतीय मावळ मुळशी हवेली सेकंद छत्री बैलगाडा संघटना यांच्यावर यांच्याकडून सुंदर अशी गाडी सेवेसाठी पात्र झाली. त्याबद्दल समालोचक कॅप्टन दोनशे नाव त्यांचा मनपूर्वक
पंचावन्न सुटला या मैदानात आणि पंचावन्न मध्ये लढत चालू झाली. दोन हजार पंचावन्न गट विजया सेमीला पात्र.
समीरांना शेलार यांच्याकडून ड्रायव्हरला पाचशे नाव ऑनलाईन ते ऑनलाईन चेक करा. कसा आहे उभा राहिलं की कसं आहे बघा. आणि ड्रायव्हर ड्रायव्हर उभा राहू नका, अन्यथा निकाल आपले कॅन्सल केले जातील. ड्रायव्हर मालकाने लक्षात घ्यायचं आहे.
गड क्रमांक त्रेपन्न मगाशी जो पेंडिंग निकाल होता त्रेपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी कैलासवासी केसरताई ठोंबरे उमरे दहीगाव यांचा पिस्टन या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. हा
आदतला हीच झोप आहे.
गाड्या क्रमांक पंचावन्नचा निकाल.
कोणतं चॅनल आहे? Indapur Times. दोन एकाच ह्याच्यावर त्यांचं
नाही, त्यांचा महाराष्ट्र लोकन्यूज.
युट्यूबला ऑनलाईन दिसतंय का? ड्रोन हे सगळं आहे.
ड्रोन.
घ्या लावून घ्या, छप्पन्न लावून घ्या. एक लाख कुमारी आराध्या जालिंदर शिंदे दहेगाव यांचा आदिकिंग चेअरमन. दोन अक्षय चव्हाण अभिजित चव्हाण कासारवाडी. तीन लाख कुमारी आनंद अश्विन साळुंके वाठार बुद्रुक. चार ला अमोल खरात कोंडवाडी. पाच ला समीर मेटकर मेटकरी. सहाला बलान सागर बराडे हॉटेल रानवाडा पिलिओ. सात ला श्रावणी पवार आपसिंगे. आठ ला कैलासाची ज्ञानदेव गणपत धनवट उपळे. नऊ ला आरोही लोहार मेढा. आणि दहा ला निखिल नवरे मुरुम शुभम भैया धर्मपुरी. हा गट क्रमांक छप्पन्न सोडायचा आहे.
हलगीवाले, अय हलगीवाले, अय हलगी, अय हलगी, निकाल पुकारलाय का?
का वळून आलं की कोणा पुढे बी वाजवायचं? सुटला. गाड्या क्रमांक या मैदानातला छप्पन्न सुटला. लढत चालू आहे छप्पन्न मध्ये. खोड बाजी मारतोय. शेवटच्या क्षणापर्यंत लढत लढत अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक छप्पनचा निकाल.
या सत्तावन्न लावून घ्या.
छप्पनचा निकाल. तास क्रमांक चार मधून धावली गाडी अमोल खरात कोंडबावी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
ए गाड्या सुरू येणार, चला बाहेर या. ऐका ऐका, कुठनं बी द्या, तुमच्या ड्रायव्हरला फक्त बोलवा. असलं कशासाठी उभा राहिला तुम्हाला आम्ही पहिल्यांदा सांगितलं सांगितलं सकाळपासून नाही. आता तुम्ही ते निकाल तिकडे आहे कमी करते बघा तुम्ही.
ऐका ऐका तुमच्या बर का ऐक तुमच्या हितासाठी हे ठिकाणी आम्ही
आमच्यासाठी काय सांगत नाही, आम्ही तुमच्यासाठी सांगतो. काय झालं, काय लागलं असं, काय केलं असं, अर्ध्यांना उभं राहायचं असलं कुठं असतं ते. आउट लागलं काय देणार आहे बैलगाडी मालक तुम्हाला? एक एक जणाचा आहे आपण जरा थोडं तरी जरा तुमच्यासाठी आम्ही सांगतोय, आमच्यासाठी काय नाही.
गाड्या क्रमांक पंचावन्नचा निकाल. पंचावन्नचा निकाल. तास क्रमांक चार मधून धावली गाडी श्रुतिका अरविंद अंबाडे, शनी शिंगणापूर, शिवन्या संदीप लांडगे, संगमनेर, बटलर आणि रावण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. आवेडावर करजगाव नगरवाला यांच्यासाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
हम्म.
जाऊ चला.
पडत नाही तिकडे कोणाच्या बोखंडी जावा सोडून.
या सत्तावन्न लावून घ्या. आणि विशेषतः रेल्वे ड्रायव्हर आपण गाड्यावरती उभा राहू नका.
राजेंद्र शिंदे राजेंद्र शिंदे यांच्याकडून माझा ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे.
सोमा ड्रायव्हर आपण इकडे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. क्रमांक सत्तावन्न सुटला. सत्तावन्न मध्ये लढत चालू, सुंदर अशा गाड्या बघा, सुंदर अशी लढत चालू.
अशी सुंदर अशी गाडी पळवली अजय ड्रायव्हरनी. पिस्टनची गाडी, पिस्टन आणि जपानची त्याबद्दल या ठिकाणी अजय ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
लढत झाली काटा किर अशी.
ताकद कमी आहे पण ते पुढे
निकाल गेला अठ्ठावन्न लावून घ्या.
चोपन्न मध्ये आता सुंदर अशी गाडी पळाली संगमनेरकरांचा रायफल. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी नीला नानासेठ गव्हाणे यांच्याकडून संगमनेर यांच्याकडून ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचे बक्षीस आहे, ते मालकाकडून घ्यायचं आहे.
हा किती नंबर? सहा. गाड्या क्रमांक सत्तावन्नचा निकाल. सत्तावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी कोटलिंगनाथ प्रसन्न पहलवान दादा इरके पळसकर महाराष्ट्र चॅम्पियन शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
या अठ्ठावन्न लावून घ्या.
हा
एक ला बापू सोनलकर यांचा छवा.
या ठिकाणी छप्पन मध्ये आता सुंदर अशी गाडी पळाली फोनशे रसकरांच्या भव्याची. त्याबद्दल या ठिकाणी मादा ड्रायव्हरसाठी पाचशे रुपये बक्षीस ते मालकाकडून घेत आहे.
दोन ला अभिजित शिर्के यांचा आदत किंग सुंदर. नाना गॅलरीत जाऊन बसा. तीन ला तुळजाभवानी प्रसन्न नारायण नामदेव खटके हरण्या भरातला गोखरी बलटा. चार ला भगवा प्रसन्न बाळासाहेब विठ्ठल शिंदे पे पंढरपूर. पाच ला अमोल पिंजारे भाळवणी. सहाला पिसाई फॅब्रिकेशन बदलापूर. सात ला प्रथमेश शंकर कोळेकर कचरेवाडी. आठ ला प्रशांत चव्हाण कार्तिक चव्हाण खळवे. नऊ ला सागर मेटकरी जीवन मेटकरी पारेकरवाडी. आणि दहा लाख पूर्णा विठ्ठल बोलकडे उपसरपंच खुरूर. हा गट क्रमांक अठ्ठावन्न सोडवायचा आहे. एकसष्ट ते सत्तरचे बैलगाडी मालक वातावरणात बदल व्हायला लागला. पडदिसला गाड्या झुकून सज्ज राहा.
आज लय थोडा होता, लय पाणी पाणी केली.
ए पाच नंबर तासाचे करा गाड्या उभा करा. पाच सहा नंबर तासाचे बैलगाडी मालक गाड्या उभा करा.
एकसष्ट ते सत्तरचे बैलगाडी मालक गाड्या झुपलीत का बघा, गाड्या झुपा. अय सुट्टी मेकर
फंटूबाई डेप्युटी सरपंच नेवरेकर उपस्थित झाले. आपलं सहर्ष स्वागत आहे. राम जाधव वेळापूर चिमण्या बाराचे मालक आपलंही सहर्ष स्वागत आहे.
करा हो बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा. मधनं ह्या कडेला आला वळायला.
या ठिकाणी गुरु बैलाचे मालक शाहीरबाई मुलाने सागर हॉटेल सागर हॉटेल नातेपुते यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आपण स्टेजवरती याचा सचिन आप्पा जाऊ घेऊन जाऊ स्टेजवर.
अठ्ठावन्नचे बैलगाडी मालक, काय होतंय? एक वळला की दुसरा वळायला काय होतंय? तीन नंबर तासावले सुटला, अठ्ठावन्न सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला.
लढा चालू आहे, अतिशय सुंदर.
गड क्रमांक अठ्ठावन्नचा निकाल, अठ्ठावन्नचा निकाल. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी श्री तिसाई फॅब्रिकेशन बदलापूर वैभव शिंदे जाधववाडी माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. वळवा एकोणसाठ, वळवा एकोणसाठ लावून घ्यायचंय. एक ज्योती मधुकर जुलवाडे खराब पोले, तीन वरती यलमाई प्रसन्न काळामवाडी, चारला रिया सागर ठोंबरे बोरी, पाचला गोरख जाधव विजय जाधव शेटफळ, सहाला युवराज जंबाळे रेडेकरांचा आदत किंग बलमा, सात वर नऊ वरती केदार राहुल गोसावी सराफवाडी आणि दहा वरती रावण फॅन्स क्लब गाडी खेळ बारामती अजय ड्रायव्हर कुरबावी. हा गाडी क्रमांक एकोणसाठ सोडायचा आहे.
या ठिकाणी रमेश आप्पा वागडे उरुळी देवाची यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. आप्पा आपण हे सन्मान स्वीकारत आहे.
सोडा बापू एकोणसाठ सोडा.
शामराव देशमुख यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय.
करा बैलगाडी मालक सुट्टी मेकर खाली पट्टी, पट्टीचा योग्य तो वापर करा. चुकून पट्टीच्या पुढे पाय आला निकाल कॅन्सल आहे, आपल्याला सुद्धा माहिती आहे. कारण शर्यत ही नियमानं बांधलेली आहे आणि नियमाचं पालन सर्वांनी करायचं आहे. सोडा गाड्या सोडा, एकोणसाठ सोडायचं आहे.
शाहिदभाई मुलाने यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. नातेपुतेकर शामराव देशमुख यांच्या शुभहस्ते. शाहिदभाई मुलाने
सोडा बापू गाड्या सोडा. एकोणसाठ सुटतो या मैदानातला. पाठीमाग साठ आहे. दोनच गट खाली राहिले. सत्तर वाले गाड्या झुपलेत का बघा. सत्तरचे बैलगाडी मला झुपा गाड्या झुपा. रामभाऊ, ही सगळे फालुदावाले इतके पुढे का आले ती? ती सगळे का आले ती इथे? सगळे पुढे का आले ती? ती घ्या ना त्या सगळ्या गाड्या मागं तिकडं.
सुटला एकोणसाठ सुटला एकोण.
महादेव माने मोठेवाडी सरपंच धनाजी आगुळे चाकुरे यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलंही सरशाचं स्वागत आहे. लढत अतिशय सुंदर. ए बाहेर गाडी लक्ष द्या.
जयेश मस्कर बदलापूर यांच्याकडून या ठिकाणी किरण ड्रायव्हर साठी पाचशे रुपये बक्षीस आहे, ते मालकाकडून घ्यायचं आहे.
घ्या लावून घ्या, साठ लावून घ्यायचा.
एकोणसाठचा निकाल पेंडिंग आहे. निकाल कॅमेऱ्याकडे गेलेला आहे. दोन्ही अँगल चेक करून या ठिकाणी निकाल दिला जातो एकोणसाठ साठी.
आठ नंबर तिकडे आली पण तोंडाला सात मध्ये केली.
गाड्या क्रमांक एकोणसाठचा निकाल. एकोणसाठचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र जान्हवी किरण वाघमोडे तिरवंडी माळशिरस यांचा घरचा साज या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी साहिलभाई आतार यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं आयोजक कमिटी वतीने सहर्ष असं स्वागत आहे. सोडा सात सोडा. एक लाख तेजाबाई ग्रुप आवी आणि बाजी ग्रुप नांदुरे. दोन लाख स्वयं भैया राजेंद्र गोसावीकडे. तीन लाख गणेश शिंदे शिंदे सरपंच ग्रुप आसनगाव. चार लाख कैलासवासी काशनाथ यशवंत पराडे पाटील.